हॅलो, कशा आहात सगळे? चला तर मग मी कशा पद्धतीने मुगाचे अप्पे बनवते ना तेच तुमच्यासोबत शेअर करते. खरं सांगू तर आज ना मी अख्खे मूग भिजायलाच विसरून गेली होती, म्हणून रात्रीचे 2 वाजलेले आहेत. बघा, मला ना अचानक आठवलं की अख्खे मूग भिजवायचे आहेत, तेच मी इकडे आली होती. आणि त्यानंतर सकाळ झाली. सकाळ झाल्यानंतर मस्त फ्रेश मूडने मी आले किचनमध्ये आणि जे रात्री मी अख्खे मूग भिजवलेले होते ना ते मस्त असे टम फुगून फुगून आलेले होते वरती. मी तेच इकडे बघत होती. आणि त्यानंतर मी त्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळसुद्धा टाकलेली आहे आणि मठाची डाळ पण टाकलेली आहे. कुठे कुठे टाकलेली आहे म्हणजे कुठे दिसेल कुठे दिसणार नाही असे टाकायची. आणि आपण त्याच्या जरा हरभऱ्याची डाळ टाकलेली ना त्याच्यामुळे जरा चोळूनच घ्यायचं त्याला, नाहीतर ना जरा घाण वास येतो. म्हणजे त्या रात्रभर आपण भिजवून डाळीचा कसा वास येतो त्याप्रमाणे येतो, त्याच्यामुळे चांगलं चोळून घ्यायचंच त्याला आणि चांगलं 2-3 पाण्यात धुवून घ्यायचं. त्यानंतर मग आपल्याला इकडे बनवायचं आहे, त्याची पेस्ट बनवायची आहे. त्यासाठी ना मग मी ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं, पण जास्त बारीक पण नाही करायचं, जास्त जाड पण नाही करायचं, मीडियम ठेवायचं. आणि ते झाल्यानंतर ती पेस्ट मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. मग याच्यानंतर मला ना चटणी बनवायची होती. ही चटणी ना खूप चटकदार लागते, का लागते मी तुम्हाला सांगते. याच्यात जरा शेंगदाणे टाकायचे आणि हिरवी मिरची, कोथिंबीर टाकायची आणि ना हे ताक आहे, ताक टाकायचं त्याच्यामध्ये थोडं आणि त्यानंतर लसूण टाकायचे. याच्यामुळे ना मस्त चटकदार अशी चव लागते. आणि हे झाल्यानंतर याला मस्त असं बारीक वाटून घ्यायचं. आपण जे बॅटर तयार केलेलं आहे ना आप्यांचं, त्याच्यामध्ये ना जरा फोडणी म्हणून तडका द्यायचा त्याला मस्त असा. तेल टाकायचं, तेलामध्ये मोहरी टाकायची आणि त्यानंतर एक हिरवी मिरची घ्यायची, तिला ठेचून घ्यायची चांगली आणि तीसुद्धा त्यात टाकायची. तुम्हाला जर लसूण पण टाकायचं असेल ना तोसुद्धा तुम्ही टाकू शकतात. मी काही टाकलेला नाही आहे, पण ऑप्शनल आहे, जर तुम्हाला टाकायचं असेल नक्कीच तुम्ही टाका, त्याच्याने सुद्धा चव छान लागेल अजून. आणि त्यानंतर मग हा कढीपत्ता आहे, कढीपत्त्याला चांगला ना असं हातानेच असं चांगलं तोडून घ्यायचं, म्हणजे ना त्याचा फ्लेवर मस्त येतो. त्याला ना चांगलं तडतडू द्यायचं आणि त्यानंतर गॅस बंदच करून द्यायचा. आणि मग ते झाल्यानंतर काय करायचं, आपण जे बॅटर आहे ना केलेलं त्याच्यामध्ये हे सगळं साहित्य त्यात टाकायचं. गरम गरम नाही टाकायचं, जरा थंड होऊ द्यायचं आणि मगच टाकायचं, नाही तर काय ते बॅटरसुद्धा जळू शकतं. आणि तेल पण काय जास्त नाही टाकायचं, थोडंच तेल टाकायचं, म्हणजे आपण जसं एखादी पळी बस तेवढंच तेल टाकायचं. त्यानंतर मला इकडे चटणी बनवायची आहे. चटणी बनवण्यासाठी मी तेल टाकलं, त्याच्यामध्ये जे चटणीसाठी जे सगळं वाटून ठेवलेलं होतं ना बॅटर, ते मी त्याच्यात टाकलं. तुम्ही त्याच्यात जरा याची फोडणीसुद्धा देऊ शकता, जिरेची किंवा मोहरीचीसुद्धा फोडणी देऊ शकतात. कढीपत्तासुद्धा टाकायचा, तर छान लागतो. मी काही तसं केलेलं नाही आहे, मी फक्त डायरेक्ट चटणी म्हणून डायरेक्ट फक्त तेच टाकलेलं आहे. आणि वरून जर वाटलं आपल्याला तर कोथिंबीरसुद्धा टाकू शकतो. माझी चटणी रेडी आहे. त्यानंतर मग आप्पेचं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मस्त असे आप्पे टाकायचे आणि त्यांना मस्त खरपूस असं भाजायचं मागून पुढून आणि मस्त असे इतके क्रिस्पी होतात ना, खरंच तुम्ही ट्राय करा, नक्की तुम्हाला आवडेल. एक वेळेस तुम्ही फक्त ही रेसिपी ट्राय करून बघा आणि मग मला सांगा की कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये. आणि बघा हे आप्पे असे रेडी झालेले आहे, त्याला मागून पुढून व्यवस्थित शेकून घ्यायचं. आणि त्यानंतर मग आपल्याला प्लेटिंग करायची आहे. प्लेटिंगसाठी मी आधी हे आप्पे आहेत ना ते व्यवस्थित काढून घेते आणि ते काढल्यानंतर ना मग मला काही सुचत नव्हतं, म्हटलं प्लेटिंग कशी करायची म्हणून. तर मी काय केलं ना, आमच्याकडे अशी येलो कलरची डिश होती, मी त्याला सगळं असं व्यवस्थित रचून दिलेलं आहे. आणि त्यात ना मी माझा मुलगा आहे लहान अंशू, तर त्याचा छोटासा कप होता, मला खूप क्यूट वाटला तो, तर मी त्याच्यातच ती चटणी वगैरे सुद्धा टाकली. कारण आता बघा आपलं तर काही कुकिंगचं चॅनल नसल्यामुळे आपण हे सगळ्या काही गोष्टी करू नाही शकत, पण ठीक आहे, हळूहळू नक्की करेल मी.
आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझे लाँग व्हिडिओ आवडत असेल तर तेही मला सांगा, मी नक्की ट्राय करेल लाँग व्हिडिओ बनवण्याचा. आणि त्यानंतर मग भेटूयात आपण पुढच्या व्लॉगमध्ये. आणि ही रेसिपी ट्राय करा, तुम्हाला कशी वाटली नक्की मला सांगा. चवीला खरं सांगू तर खरंच भन्नाट लागलेली आहे ती, आमच्या घरात सगळ्यांनाच आवडली. आणि यानंतर मी अजून काही ना काही नवीन ट्राय करण्याचा नक्की प्रयत्न करेल. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी लाँग व्हिडिओ जरा कमीच बनवते आणि जर तुमची रिक्वेस्ट असेल तर मी नक्की अजून अजून काही ना काही बनवण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत बाय.